गावाची माती प्रेम नाती, गावाची माती प्रेम नाती. इरसाल पोरं इथं पोरींच्या करत्या, इरसाल पोरं इथं पोरींच्या करत्या, एक न धड अव भाराभर चिंध्या. फकडू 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 पैलवान गडी, गावाला भारी पण बायकोला री, या गावाची रीतच न्यारी. गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी.
तर बस्तरवाडी गावच्या ग्रामस्थांनो, म्या धुळाजी बस्तरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण इथं दारूबंदी संबंधी आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. तर प्रत्येक सभेला जसं आपण दंगामस्ती टेंगल टवाळी करतो तसं अजिबात करायचं नाही. हे साहेब आपल्याला दारूबंदीविषयी माहिती सांगणार आहेत, ते तुम्ही शांत चित्तानं ऐकून घ्यायचं आहे. तर साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या ग्रामस्थाला तुम्ही दारूबंदीविषयी माहिती सांगा. आपल्या गावात
आज गावात दारूबंदीसाठी ग्रामसभा बोलवले, त्या दारूसाठी चर्चा चालू आहे आणि दारूमुळे अनेकाचे घरे उद्ध्वस्त झालेले आहे, अनेकाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. आणि ह्यासाठी आपल्याला दारूसाठी काय तोटे आणि काय फायदा आहे ते तुम्ही सांगायचे.
साहेब, मी सांगतो साहेब, दारूच तोट्यापेक्षा फायदा लय आहे साहेब.
ओ गबसा खाली आलं मोठं फायदा सांगणार.
दारू गप्प साहेब, फायदा नंबर 1, दारू पेल्यानंतर माणसाचं अंग असं थरथर थरथर कापत नाही. फायदा नंबर 2, दारू पेले की अशी जोरात माझं कसं. फायदा नंबर 3, दारू पेले की माणसाला कुत्रं चावत नाही असं हिंदू सांगते.
ए, तुमचं फायदा आता बाद झालं. हे फायदे सगळ्या गावाला ठावा आहे त्या. अजून दुसरं कोणाला काय बोलायचं आहे का?
आमच्या अध्यक्षाचा शब्द म्हणजे शेवट.
काय कळलं कळलं, बसा बसा खाली, बसा खाली. कोणाला का अजून काय बोलायचं आहे का?
ए लाव्या माझाले सामने तर देख ना जरा.
ए फैजा, अरे काय घेऊन बसलाय दारूबंदी आणि फिरबंदी? अरे प्रेमाची नशा आहे ती दारूपेक्षा लय स्ट्रॉंग आहे रे.
चायला ह्याच्यावर बी बंदीच घातली पाहिजे.
काय म्हणला?
नतबंदी, नतबंदी.
अरे मग ही काय गळ्यात टाकून हिंडायचं का? अरे हे मग प्लेअर.
दारूबंदी झाल्यापासून आपल्या बाबाची अवस्था लागा लयच बेकार आहे लागा.
होय का, एखाद्या नवऱ्याची बायको पळून जाते ना तशी गत झाली आपल्या बाबाची.
या घाले हो, इथं गावानं पहिली दारूबंदी केली आणि त्यात तुम्ही मला टेन्शन द्यायला लागलाय.
बाबा
शांत शांत बाबा.
हे गाव आपल्या वर्णात मुतलंय बाबा. गावात दारूबंदी म्हणजे आपल्या खिशाला कात्री आहे.
मी पण तेच विचार करतोय, पण माझं डोसकं काय चालना.
फिकीरनाथ बाबा, या दारूबंदी ज्या गाड्यांनी पुढाकार घेतलाय ना त्यांच्या माग नाही झंझट लावला तर नाव बदललं आहे झंझट राम्या.
बरोबर आहे.
राम्या, आक्या, तुम्ही दोघं लागा कामाला, काय होतंय ते माझी मी बघतो.
बाबा आता सगळं माझ्यावर सोडा.
आ
म्हणजे सगळं आमच्यावर सोडा, आम्ही लाव विरोधकाला घोडा.
आणि तसे
लगा महाद्या, त्या पंचानं बरोबर आपली भूच मारली बघ लगा.
लगा त्याच्यासाठीच आपण मतदान केलं की रे.
खराय लगा, त्याला आपला सराप लागल्याशिवाय राहणार नाही बघ महाद्या.
लगा घरी गेल्यावर दारू पिऊन बायको पशी वाघासारखा व्हायचो, आता कशाचा काय लगा.
लगा महाद्या तुझं बरं आहे लगा, माझी बायको तर लय वांगाळाय लगा. त्या संभ्याची मारकी महज बरी र लगा, काय खरं नाही बघ तिचं. फोन आला वाटत. आईला हे काय लगा मरायची दिसत नाही लगा, माझा दावा घातल्याशिवाय महाद्या. बोलू नको काय. हॅलो, अगं इथंच आहे गावात. आलो आलो आणि निघतो जाता लगेच आलो बघ.
अरे सदा कुणाचा फोन होता?
अरे बायकोचा फोन होता, घरी पुरणपोळ्या केल्या त्या.
लगा या दारून सणसूद देखील लगा आपल्याला कळना.
आणि येडझव्या सणसूद नव त्या पंचानं दारूबंदी केल्यामुळं बायकोनं खुश होऊन पोळ्या केल्या त्यानं गिळाय बोलवलंय. आणि नाही गेलो ना तर माझी पोळी करून गचलं लागा, ती लय वंगाळ बाय हाय बघ.
अरे मला ती घरी गेल्यावर जेवाय देखील द्यायची नाही लगा.
मग का बसलाय, उठकी चल जाऊ घरला.
थांब बाबा, मला उठू दे.
ए कडून नो, अरे जाळामोर काय हा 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 ऊ लावले रे.
अरे गारटेच केवढं पडले आज, काय पाहिजे?
नाहीतर काय,
लय गारट पडले पाहिजे.
हा बोलतो.
आज चार्जिंगची जुळणा करायला लागते.
माझ्या चार चार्जर आहेत, चपट्या पिनचा आहे, गोल पिनचा आहे, सॅमसंग ओप्पो आहे, तर देऊ द्या भावा तुला.
घे येडे मोबाईल मध्ये.
ती गाला आमच्या ह्याच्यात मोबाईल मध्ये.
पण देऊ कुठला देऊ?
बाबा तू लय लोड घेऊ नको.
तुम्ही आपले उशी घेऊनच झोपायच्या कामाचा आहे.
अरे चार्जिंग सांगायचं नसतं, ते नुसतं फील करायचं असतं.
सांग मला, सांग कसलं मी आणतोय माझ्या मोबाईल लावाय.
अरे सांगता येत नसतं, ही नुसतं फिलिंग. बरं जाऊ दे, ते तुझं काम नव्हतं.
उपयोग नाही.
आज गावात मीटिंग बसली होती आपल्या, दारूबंदी झाली गावात, आपल्या गावात.
आपल्या आपल्या गावात. हा अहो मी आईला घेऊन लागणार गेलतो.
काय कुठं तुम्ही, ही तर तालिमीशिवाय कुठं जात नाही. बरं ती जाऊ दे. होय माणसं जमली होती, बायका एकीकड, माणसं एकीकड, ह्या पुरी हा काय राडा, नुसता राडा. आणि पंच काय बोलल्यात, ताड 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 बोलल्यात. त्यात सध्याच्या बायकोने इन्सल्ट सध्याचा लय जोरात केला.
माणसात
सगळ्या गावात एकच सध्या छाती काढून उभा राहिला आणि मान आत घालून खाली बसला. विषय संपला. आणि त्यात आपल्या पहिलवानाची राणा दादाची आजी पण आलती बर का.
आजी आलती बरं का?
हा आजी
ए लगा, तुम्हाला दुसरं काय सुचतंय का नाही?
नाही तर
चिडला पहिलवान राणा दादा चिडला.
ए सदा नाना, ए सदा नाना.
कुठला शाबुदाना?
अरे सदा नाना.
सदा ना होय.
अरे पण ही रात्रीचं कुठं चाललंय?
हा काय चालला असं दुसरं कुठं जातंय?
हायला दारूबंदी झाली आता त्याला हागा येतोय नाही काय माहिती.
जातो का बॅटरी घेऊन बघायला?
बंड्याची आई, ओ बंड्याची आई, बंड्याची आई, अहो दरवाजा उघडा की.
काय झालंय शांते?
अहो बंड्याची आई बघा की यांनी हागायला म्हणून गेले ती, आता रात्रीचं 2 वाजले तरी अजून आलं नाही ती.
बरं येतील, गप गप, रड नको, बस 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 बस, रड नको, गप गप, येतील. मी पाणी आणते चूळ भराय.
अगं शांत काकी, आम्ही मागाशी तिथं बसलेलो वर तवा चौकात, ते सदा नानाला आम्ही वाड्याकडे जाताना बघितलं.
आता मी एकटी बाई कुठं हुडकू येणार नाही, वड्यात नाही, काय कळ नाही.
काय करू मी घेऊन येतो पोरांना. आई मी पोरांना घेऊन येतो.
हा, ये ना म्हणलं. बरं धर, राहू दे चूळ भर, रड नको, गप.
अगं शांता धीर धर, आलाय बंड्या, आलाय पोरं, पोरं आले ते.
अगं आई पोराला विचारलं पण पोर मध्ये नाही बैल कुठं सदा नानाला.
का ग शांत काकी, घरात काय भांडण बिंडण केलतस का?
अरे नाही रे, चांगलं पोळ्याचं जेवण केलं होतं, जेवण बसलं होतं आणि मध्येच काय हुकी आली म्हणाला हगून येतो.
काके तो कालवून चटणी तर लय टाकली ना मुद्दाम.
ए कडू, तुला कवा बी काय बी सुचते.
बंड्या.
तसं नव्ह.
ए बंड्या, ये माझं नाही बोल रहा है, उसने भी नहीं देखा उसको.
काय हो भाऊजी, तुम्ही खरंच नाही बघितलं असं त्यांना?
अगं वहिनी खरंच नाही बघितलं त्याला.
माझा ना ना काय असेल ते खरं खरं सांगून टाक.
मला का खरंच नाही त्याला बघितलं.
खरं बघितलं नाही का त्याला?
नाही बघितलं का त्याला.
बंड्या पैजा, चला आपण वड्याकडे बघून येऊ त्याला.
चला काकी आलोच बघून.
अगं आई सगळा वडा पालता घातला पण कुठं नाही दिसला सदा नाना.
अहो बंड्याची आई, आता मी काय करायचं व?
शांता काकी, सकाळपर्यंत बघू काय तर होईल.
येईल येईल, लय काळजी करू नका, येईल आता येईल.
मी बी जातो बाबा घरी, माझी बायको येईल नाही तर कालवा करत तिकडे.
होय होय, तुझा माझा नाना निघ.
काय करायचं आता?
काकी तू आता इथं राहा, आमच्यात सकाळी बघू.
चल झोप आता इथंच राहू दे, चल येतील, चल गप उठ.
बर बंडा, मी काय म्हणतो, आम्ही निघतो आता.
आता उशीर लय झाला, आता कुठं जाता, इथंच निजा झालं, 2 तास राहिले तर सकाळी बघू आपण काय होते, तोपर्यंत इथंच झोपा आपलं.
काय म्हणते?
चला मग.
चलो स्वतः इधर.
चला.